नमस्कार. आज आपल्या हिंदवी अभ्यासिकेला आपल्या सर्वांचे परिचित असणारे, ज्यांनी भरपूर दिवसापासून सामाजिक प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, अशा अनेक प्रश्नांना सामोरे जात ज्यांनी समाजासाठी व विद्यार्थ्यासाठी, शेतकऱ्यासाठी आतापर्यंत खूप असं काम केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला, तुम्हाला, आम्हाला ओळखीचा असणारा चेहरा, आदर्श व्यक्तिमत्व, आदर्श सरपंच म्हणून नावलौकिक मिळवलेले आमचे मित्र आदरणीय मंगेशदादा साबळे यांनी आज वेळात वेळ काढून आपल्या अभ्यासिकेला भेट दिलेली आहे. ते दोन शब्द आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. 2 मिनिटं सर्वांनी लक्ष द्या.
खरं तर तुम्ही सगळे अभ्यास करतात आणि तुम्हाला डिस्टर्ब करणं मला योग्य वाटत नाही, पण सरांची विनंती आहे की दोन शब्द बोलाच. मित्र हो, इथं अभ्यास करत असताना या लायब्ररीमधला जो आपला वेळ असतो तो आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा आपला वेळ असतो. आपल्याला आयुष्य जगत असताना मान, सन्मान, अभिमानाने आयुष्य जगण्यासाठी हे जे इथं बसून आपण अभ्यास करतो हा वेळ खूप महत्त्वाचा असतो. आम्ही सुद्धा लायब्ररीत अभ्यास केलो, काही कारणाने आम्ही सक्सेस झालो नाही, पण ही जी वेळ असते वेळ परत येत नाही. म्हणून सर्वांना विनंती आहे की सगळेजण व्यवस्थित अभ्यास करा, आपल्या आईवडिलांचा, आपलं भवितव्याचा विचार करून व्यवस्थित सर्वांनी या वेळेचा फायदा घ्या. वर्ष दोन वर्ष तुम्ही चांगला अभ्यास केला तर आयुष्य तुम्ही अभिमानाने, स्वाभिमानाने जगू शकता. कोणाची चाकरी करण्याचं, कोणाच्या मागे पुढं फिरण्याचं काम आपल्याला राहत नाही. आणि म्हणून मला वाटतं स्पर्धा परीक्षा असेल, 10वी 12वी असेल, जो काही अभ्यास तुम्ही करताय मन लावून करा, आदर्श समोर ठेवून करा. आता आम्ही अभ्यासाचा ट्रॅक सोडून राजकीय वर्तुळात प्रवेश केलेला आहे, त्यामुळं त्याविषयी बोलणं काही योग्य ठरणार नाही. तुम्हाला सर्वांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. तुम्ही इथून सरकारी अधिकारी झाल्यानंतर, कुठे ड्युटीवर रुजू झाल्यानंतर नक्कीच आपण परत एकदा भेटूयात. आपल्या सर्वांना या ठिकाणी भेट झाली आपल्या सर्वांची आणि आपण दोन शब्द माझे ऐकले त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.